राज्यातील शेतकऱ्यांसाठी स्पेशल असलेल्या या बातमीविषयक बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर शेती बातमीपत्र हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज रोज नवनवीन शेतीविषयक ताज्या घडामोडी आपणास बघायला मिळतील. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटात, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरायझरचा बाऊ, बारदान तुटवड्यामुळे अडचणी, प्रति क्विंटल एक हजार रुपयांचा फटका. युरियाचा वापर वाढला, राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र, यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापर. रासायनिक खतांचा वापर कमी करण्यासाठी चांगले प्रयत्न सुरू आहेत, मात्र यंदा युरियाचा वापर वाढलेला दिसत आहे. लिंबाचे दर पाच हजारांवर. ऑक्टोबर महिन्यात बसलेल्या पावसामुळे लिंबू बहराला फटका बसला. त्यानंतर धुक्यामुळे काही बहर गळाल्याने यंदा बागांमध्ये झाडांची लिंबांची संख्या कमी आहे. त्यामुळे पाच हजारावर लिंबू दर गेले आहेत. राज्यात आठ पालक संचालक, कृषी आयुक्तांचा निर्णय, पहिल्या टप्प्यात तीन महिन्यांसाठी नियुक्ती होणार. विविध क्षेत्रातील व्यक्तींना शपथविधीचे निमंत्रण. दिल्लीत मुख्यमंत्रीपदाची भाजपाची शपथविधी, शेतकरी, कॅब रिक्षाचालक, समाजसेवक असे विविध क्षेत्रातील उपस्थित राहणार. काश्मीरमध्ये पाणी टंचाईचे चटके, मुख्यमंत्र्यांकडून चिंता व्यक्त. पाऊस कमी पडल्याने झळा तीव्र, येणाऱ्या एप्रिल आणि मेमध्ये तर अधिक तीव्र होणार. कोशांची शंभर कोटींवर उलाढाल. बीडची रेशीम कोष बाजारपेठ बनते आहे खरेदी विक्रीचे केंद्र. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुख्य यार्डात सुमारे चार वर्षांपूर्वी रेशीम खरेदी वाढली होती. खुल्या बाजारात तुरीची आवक वाढली. शासकीय गोंधळ संपेना. शेतकरी हमीदराच्या प्रतीक्षेत, निदान हमीदर तरी द्यावा, शेतकऱ्यांची सरकारकडे मोठी मागणी. गो गोरक्षणाला शेतीशी जोडणे आवश्यक, बाबासाहेब देशमुख यांचे प्रतिपादन. गोरक्षणाला शेतीशी जोडले तर शेतकऱ्यांना फायदा होईल व गोरक्षण सुद्धा होईल. मका आणि हरभऱ्याच्या पिकात लागवड केलेला कोट्यवधी रुपयांचा गांजा जप्त. एक नाही, दोन नाही, तब्बल तीन एकरवर गांजाची लागवड, कायद्याने कठोर कारवाई व्हावी. पंचवीस टक्केच खरेदीचे उद्दिष्ट, राज्य दोन लाख सत्त्याण्णव हजार टन खरेदी करणार. केंद्राकडून शंभर टक्के तूर खरेदीला परवानगी, शेतकऱ्यांच्या हातावर मात्र तुरी.
शिवरायांच्या सर्व किल्ल्यांवरील अतिक्रमण हटवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल ग्वाही. देशभर शिवजयंती उत्साहात साजरी झाली. आदिवासी समाजाचे बजेट दहा टक्क्यांनी वाढवण्याचा सरकारचा प्रस्ताव, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची काल पत्रकार परिषदेत माहिती. खोटा आदेश काढून धनंजय मुंडे यांनी दोनशे कोटी रुपये उचलले, अंजली दमानिया यांचा पत्रकार परिषदेत खळबळजनक दावा. महात्मा फुले जन आरोग्य योजनेशी संबंधित रुग्णालय आणि रुग्णालयामधील दुवा असलेला आरोग्य मित्र आजपासून संपावर जाणार, त्यामुळे मोठ्या अडचणी होणार आहेत. यू जी सी विद्यार्थ्यांमध्ये बाणवणार शिस्त, सामाजिक जाणीव. विद्यापीठांशी संलग्न महाविद्यालये, संस्थांमध्ये राबवणार दीक्षारंभ उपक्रम, त्यामुळे चांगली शिस्त लागण्याची शक्यता. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याला शरद पवार आणि अजित पवारांचा मोठा विरोध होता, संजय राऊत यांचा दावा. भाजपनेही शब्द पाळला नाही. एकोणीस हजार पाचशे अठरा जणांना मिळाले सिडकोचे घर. एकोणीस तारखेला लागली लॉटरी. सिडकोची सर्वात मोठी होती सोडत. रखडलेले प्रकल्प मार्गी लावणार एकनाथ शिंदे. राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीस मान्यता, आरोग्यमंत्री आबिटकर यांची माहिती. राज्यात सत्तेचाळीस उपकेंद्रे नवीन होणार ही सुद्धा माहिती दिली. धनंजय मुंडेंचा अधिवेशनापूर्वी राजीनामा येण्याची शक्यता. राज्यात धनंजय मुंडेंवर होणारे आरोप व ढासळती प्रतिमा सावरण्यासाठी शासनाने उचलले जाऊ शकते पाऊल. यावर्षी कांदे आणि टोमॅटोचे भाव वाढणार नसल्याचे संकेत. दोन हजार पंचवीसमध्ये संपणाऱ्या चालू पीक वर्षात देशातील कांद्याचे उत्पादन एकोणीस टक्के वाढले आहे. शेतकऱ्यांना घेऊन मुंबई जाम करू, सोयाबीन अरबी समुद्रात फेकू, शेतकरी नेते रविकांत तुपकर आक्रमक. सरकारवर केला हल्लाबोल, शेतकरी पाठीशी. कमी उत्पादनामुळे दोन हजार चोवीस पंचवीस हंगामात कापसाच्या उत्पादनावर परिणाम झाला. सी ए आयची माहिती. गुजरात आणि उत्तर प्रदेशात कमी उत्पादन आहे. पुणे जिल्ह्यात शेतकऱ्यांचा आंतरपिकाकडे कल. आंतरपिकामध्ये अनेक चांगली छोटी मोठी पिकं घेऊन शेतकऱ्यांना त्यातून नफा मिळतोय, त्यामुळे त्याकडे अधिक कल आलेला दिसत आहे.
पशुखाद्य दरवाढीने दूध उत्पादक मेटाकुटीला. गेल्या दोन वर्षात दुधाचे दर पडले आहेत, मात्र पशुखाद्य ही दरवाढ नेहमीच होत आहे. त्यामुळे उत्पादक मेटाकुटीला आलेले दिसत आहेत. देशातील ऊस उत्पादकांच्या खात्यात सोळा हजार कोटी रुपये जमा. उत्तर प्रदेशमध्ये सहा हजार पाचशे, कर्नाटक तीन हजार, महाराष्ट्र पाच हजार आणि इतर राज्य दोन हजार कोटी रुपये जमा. साखर संघासह कारखानदाराचे शेतकऱ्यांच्या विरोधात कारस्थान. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टींचा हल्लाबोल. म्हणाले, निकाल शेतकऱ्यांच्या बाजूनेच लागणार. कृषीमंत्री कोकाटेंनी शेतकऱ्यांची माफी मागावी, त्यांच्या वक्तव्यामुळे स्वाभिमानी शेतकऱ्यांचा अपमान, किसान सभा आक्रमक. कोकाटेंनी दोन दिवसांपूर्वी शेतकऱ्यांविरोधात केलं होतं वक्तव्य. डाळ उत्पादनात आत्मनिर्भर व्हावेच लागेल, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. डाळ पिकांच्या वाढीसाठी संशोधक, शेतकरी आणि उद्योजक यांचा समन्वय महत्त्वाचा आहे. संयुक्त किसान मोर्चाला लिहिले एक पत्र, शेतकरी नेत्यांमध्ये होणार एकजूट. सर्व शेतकरी नेते एक झाले तरच आपण शासनाला नमवू शकतो व आपल्या मागण्या मान्य करू शकतो, अशी महत्त्वाची माहिती. देशी कट्टा दाखवत परप्रांतीयांची मुंबईत दादागिरी, सुरक्षा रक्षकाच्या अंगावरून गाडी घातली, व्हिडिओ व्हायरल. अनेक दिवसांपासून परप्रांतीयांची दादागिरी मुंबईत वाढत असल्याचे दिसत आहे. आदिवासी समाजाचे बजेट दहा टक्क्यांनी वाढवणार, अशोक उईके यांची माहिती. आदिवासी समाजाच्या विकासाच्या अनुषंगाने आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दहा टक्के वाढवणार असल्याची माहिती दिली. पूर भूस्खलन, पाच राज्यांना पंधराशे पंचावन्न कोटींचा निधी मंजूर. मोदी सरकार आपत्तीग्रस्तांच्या पाठीशी, अमित शाह यांची महत्त्वाची माहिती. सुक्यापेक्षा ओले भारी, काजूगरांची चवच न्यारी. मार्केटमध्ये ओल्या काजूगरांचा दबदबा वाढला, शेतकऱ्यांना दीडपटा दीडपट होतोय फायदा. सिंधुदुर्ग नगरीतील महत्त्वाची बातमी. समाधानकारक, राज्यातील धरणांमध्ये साठ टक्क्यांहून अधिक जलसाठा. सर्वच धरणांच्या जलसाठ्यात गतवर्षीपेक्षा तेरा टक्के वाढ. बीड, लातूर भागामध्ये काही धरणांमध्ये अत्यल्प पाणी. शंभूराजांनी भोगलेल्या यातना असह्य करणाऱ्या छावा चित्रपटात काम केलेले विकी कौशलने किल्ले रायगडावर व्यक्त केली भावना, लोकांचे प्रेम मिळाले.
मुंबईकरांच्या वडापाव पावभाजीवर संक्रांत. लाकूड व कोळसा बंदीमुळे बेकरीत पावच बनणार नाहीत, बेरोजगारी वाढणार, महागाईसुद्धा येत्या एक ते दोन महिन्यातसुद्धा वाढणार. महाकुंभ मेळ्याची उलाढाल तीन लाख कोटींवर. केवळ प्रयागराजच नव्हे तर अयोध्या, वाराणसीतील बाजारपेठांना सुद्धा झळाळी. महाकुंभमेळ्यामुळे अनेकांना फायदे मिळाले. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या झटपट अशा सकाळच्या शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.